भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार सुरेश गोपीनाथ उर्फ बाल्यामामा म्हात्रे यांच्या जाहीर सत्कार तसेच भिवंडी विधानसभा संपर्क संघटक प्रमुख हनुमान पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना अन्नधान्य किट वाटप कार्यक्रम शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण यांच्या वतीने काश्मीरा धाबा, भिनार नाका येथे शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त व शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष महादेव आंबो घाटाळ यांच्या हस्ते कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उपनेत्या डॉक्टर ज्योतिताई ठाकरे, ज्येष्ठ कामगार नेते कृष्णकांत कोंडलेकर, शिवसेना भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, सहसंपर्क प्रमुख शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण डॉक्टर सोनिया पाटील, जिल्हा प्रमुख भिवंडी शहर जिल्हा मनोज गगे, तालुका प्रमुख भिवंडी तालुका कुंदन पाटील, तालुका प्रमुख वाडा उमेश पाठारे, भिवंडी शहर महिला संघटिका वैसरीताई मेस्त्री, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, शिवसेना जिल्हा सचिव जयनाथ भगत, जिल्हा परिषद ठाणे माजी अध्यक्ष दीपाली पाटील, युवा सेना जिल्हा सचिव राजू चौधरी, भिवंडी शिवसेना संपर्क प्रमुख कृष्णा वाकडे, भिवंडी तालुका महिला संघटिका फशीताई पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, जिल्हा प्रमुख भरत गायकवाड, सहकार आघाडी शिवसेना संघटक संजय पाटील, आदिवासी सेल ठाणे प्रकाश तेलिवळे, युवती जिल्हा संघटिका अक्षराताई लाड, भारतीय विद्यार्थी सेना तालुका प्रमुख प्रवीण पाटील, शिवसेना भिवंडी तालुका सचिव राजेंद्र काबाडी, युवा सेना प्रमुख पंकज घडत, माजी सभापती चंद्रकांत जाधव, युवा सेना उपजिल्हा प्रमुख कल्पेश केने, भिवंडी पंचायत समितीचे माजी सदस्य नितीन जोशी, उपतालुका जिल्हा परिषद गट अनंत पाटील आदी सर्व सन्माननीय ग्रामीण पदाधिकारी, शिवसेनेचे सचिव, उपतालुका प्रमुख, महिला उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सरपंच, गट प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
मानायचे असताना
या शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांमध्ये.
सर्व माता बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम तर मी महादेव घाटाळ साहेबांचं अभिनंदन करतोय, कारण ते वर्षातून कमीत कमी चार वेळा, पाच वेळा अशा प्रकारचे कार्यक्रम हे राबवतात. सर्वसामान्य गोरगरीब लोकांना एक मदतीचा हात ते नेहमीच देत असतात आणि म्हणून त्यांच्या या कार्यक्रमाच्या वतीनं, कार्यक्रमाच्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतोय. मला देखील त्यांनी आज बोलवलं, माझा देखील मान सन्मान केला, त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि खरोखरच आज मी महादेव घाटाळ साहेबांना एवढंच सांगेन की आपल्या समाजासाठी केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून खूप योजना येतात, परंतु आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार त्याच्यातील 50% योजना सुद्धा आपले आमदार असतील, खासदार असतील, कोणी असू दे, हे राबवू शकले नाही. एवढ्या चांगल्या योजना आपल्या आदिवासी समाजासाठी आहेत. आणि मी तर आपल्या सगळ्यांना सांगेन तर तुम्ही गांभीर्याने त्या गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही मला जेव्हा सांगाल, ज्या वेळेस सांगाल, बघा आज आपण बघितलं असेल आदिवासी मुलामुलींचं वसतिगृह, त्या वसतिगृहाची अवस्था बघा. मी या सगळ्या ठिकाणी दर महिन्याला जातीने भेट देणार आहे आणि मला जरा जरी त्रुटी आढळली त्या संबंधित अधिकाऱ्यांवर मी 100% कारवाई देखील करणार आहे. कारण कुठलाही समाज असू द्या, जर उद्या या समाजात शिक्षणाचं प्रमाण वाढलं, जर मुलं शिकली तरच उद्याचं आपलं भविष्य चांगलं आहे. आणि त्यासाठी आज सरकार अनेक योजना राबवतं, परंतु मी देखील शासनाकडे मागणी करणार आहे की त्यापेक्षा आमच्या सगळ्या मुलांना शिक्षण फ्री द्या. त्यांचा आरोग्याचा विषय असेल, हॉस्पिटल असेल, काही ट्रीटमेंट असेल ते त्यांना फ्री द्या. त्यांना बस सवलत द्या, त्यांना जी काही सवलती विद्यार्थ्यांसाठी हव्या असतील ते सगळ्या द्या. कारण खरं म्हटलं तर तुम्ही आम्ही जरी मार्गदर्शक असलो तरी आपले उद्याचे खरे भविष्य हे आपली मुलं आहेत, आपले विद्यार्थी आहेत. आणि ते जर चांगले घडले, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं, त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं तर या देशाचं उद्याचं भविष्य हे नक्कीच चांगलं असेल. आणि म्हणूनच मी घाटाळ साहेबांना आणि सगळ्यांना सांगेन की ज्या ज्या योजना आदिवासी समाजासाठी केंद्र सरकारकडून असतील, राज्य सरकारकडून असतील, मी तर पाठपुरावा करणारच आहे. मी माहिती देखील सगळी जमा करत घेतलेली आहे, परंतु आपण देखील जमा करा. आपण त्या समाजाचे प्रमुख घटक आहात. समाजाचा एक विश्वास आपल्यासारख्यांवर आहे आणि म्हणून आपण सर्व या गोष्टीचा नक्कीच माहिती घेऊन जास्तीत जास्त योजना सर्वसामान्य आपल्या माता भगिनीपर्यंत, आपल्या बांधवापर्यंत कशा पोहोचतील याचं आपण लक्ष द्या. आणि त्यासाठी तुम्ही जे जे काम सांगाल, ज्या ज्या वेळेस मदत सांगाल त्यावेळेस मी नक्कीच आपल्या पाठीशी ठामपणाने उभं राहील, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. पुनश्च एकदा मला दुसऱ्या कार्यक्रमाला जाण्याचं असल्यामुळं मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतोय आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भागातल्या गोरगरिबांसाठी तुम्ही जे काम करता, या गोरगरिबांचा दिवा भविष्य काळात तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो सातत्याने ते आशीर्वाद तुमच्या पाठीमागे उभे आहे. मग अन्नधान्य वाटप असेल, गोरगरिबांसाठी केलेलं एखादं आरोग्य शिबिर असेल, कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये या कार्यक्रमाचे आयोजक आमचे आदिवासी पक्षाचे ठाणे ग्रामीणचे सन्माननीय महादेव घाटाळजी कुठेही पाठी नसतात आणि त्यांनी एक शिवसैनिक म्हणून आम्हाला तुमचा अति आनंद आणि अभिमान आहे, हे मला मान्य करावंच लागेल. आपल्या राज्याच्या आणि केंद्राच्या वेगळ्या वेगळ्या योजनांच्या माध्यमातून आज अनेक पद्धतीनं लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम सुरू आहे. याच्यापूर्वी उद्धव साहेबांनी कार्यक्रमामध्ये जी घोषणा केली, मग ती घोषणा असेल कर्जमुक्तीची, तर कोणत्याही प्रकारचा कागदांचा बाजार उद्धव साहेबांनी मांडला नाही. आमच्या शेतकऱ्याचा जो काही सातबारा आहे तो कर्जापासून कोरा झाला पाहिजे, यासाठी सरसकट कर्जमुक्ती उद्धव साहेबांनी त्या काळात केली. आता काल परवा काहीतरी एक नवीन लाडकी बहीण अशी योजना काहीतरी राज्याने आणले आणि आमच्या बहिणी म्हणतात लवकर काही कार्यक्रम आटपात आणि कागदा गोळा करायला जायचं. खरं ना? काय काय सांगितलं? पहिल्यांदा सांगितलं 60 वर्षापर्यंत, मग लोकांनी दोन केली की सांगितलं 60 नाही 65 वर्षापर्यंत, मग सांगितलं एका घरात एकाच बाईला, मग दोनदा दिल्यावर सांगितलं ना एका घरात दोन बायांना. परवाच्या दिवशी आणखी एक त्यांचे भारतीय जनता पार्टीचे बोंडे साहेब यांनी सांगितलं की दोन मुलं आहेत त्यांना फक्त या योजनेचा लाभ द्या. म्हणजे मला हे सांगायचं आहे, योजना जाहीर करण्यापूर्वी ती परिपूर्ण असली पाहिजे, ती परिपक्व असली पाहिजे. त्या योजनेमध्ये कुणीही कोणत्याही प्रकारची खोट काढता कामा नये. इथे योजना जाहीर झाली, आमच्या महिला भगिनींनी लगेच रांगा लावायला सुरुवात केली, नाही का? आधी आमचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे, उत्पन्न कमी असेल तर मिळेल. मग सांगितलं नाही का पिवळा आणि आपलं ऑरेंज रेशन कार्ड आहे त्याला सुद्धा मिळणार, सांगितलं ना, म्हणजे दोन्ही रेशन कार्ड धारकांना मिळणार. तर अशा प्रकारे भूल थापा देऊन लोकांची मनं विचलित करण्याचं काम हे कोणत्याही सरकारनं करू नये अशी माझी सरकारला नम्र विनंती आहे.
आपले खासदार सुरेश म्हात्रे म्हणजे बाळ्या मामा यांचा आज सत्कार या ठिकाणी आयोजित केलेलं होतं, परंतु या ठिकाणी त्यांना अत्यंत महत्वाची मीटिंग ठाण्यामध्ये असल्यामुळे ते या ठिकाणी अगोदरच हजेरी लावून दिलेली आहे. आणि योगायोगाने दुसरा कार्यक्रम म्हणजे आपले संपर्क संघटक प्रमुख हनुमानजी पाटील यांचा आज वाढदिवस आहे. या अशा सर्व कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्ताने घाटाळ साहेब यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या जे काही आपल्या सर्वांना अन्नधान्याचा किट या ठिकाणी आपल्याला सर्वांना मिळणार आहे. असा हा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी केले. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना धन्यवाद देतोय.
की आता नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी, कोणी मतदार असतील, कोणी पदाधिकारी असतील, त्यांनी अत्यंत मेहनत घेऊन स्वतःला झोकून देऊन रात्रंदिवस प्रयत्न केले आणि आपल्याला हवा असलेला उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना आपण अत्यंत बहुमताने निवडून दिला.
माझे मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना सगळ्यांना वंदन करून या ठिकाणी खरोखरच या नवनिर्वाचित खासदार यांचा सत्कार आणि या ठिकाणी आपल्या तालुक्याचे खरं तर युवकांचे असे नेते हनुमानजी पाटील यांचा वाढदिवस. खरं तर या ठिकाणी 200 च्या अधिक सर्व गरीब वंचित बांधवांना आणि ज्येष्ठ नागरिकांना धान्याचं किट वाटप कार्यक्रमासाठी असलेले या आपल्या ठाणे जिल्ह्याचे नसून तर महाराष्ट्राचे असे कामगार नेते आपले कृष्णकांत कोंडलेकर साहेब आणि या कार्यक्रमासाठी खास करून आपल्या सर्वांच्या शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे या ठिकाणी खरं तर आपल्या आपल्या शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सोन्या पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे एक कणखर नेतृत्व असे तालुका प्रमुख कुंदन पाटील साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ. खरं तर या ठिकाणी एक आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला आदिवासी सेवक पुरस्कार मिळाला. साहेब, या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या आमदार खासदारांची शिफारस नव्हती, परंतु या ठिकाणी अनेक वर्षापासून समाजसेवा करत असताना शासनाने देखील माझी दाद घेतली आणि मला आदिवासी समाजसेवक पुरस्कार 21-22च्या ह्याच्यामध्ये मला मिळालं. ते माझं आपल्यामुळं आणि ते माझं भाग्य आहे. खरं तर आपल्यामुळं मला प्रेरणा मिळते की या आदिवासी गोरगरीब कुठल्याही प्रकारचा मतभेद न 25 वर्ष या ठिकाणी शासनाची एकही योजना मला वाटतं या तालुक्यामध्ये आदिवासी विकासच्या योजना एक योजना आली नसेल असं नाही. या भिवंडी तालुक्या ग्रामीणमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यावर कोणती ना कोणती योजना पोहोचवण्याचं काम गेले 25 वर्षापासून करतो आणि या ठिकाणी निस्वार्थीपणे कुठल्याही प्रकारचं एक रुपया त्यांचा फार्मची मूल्य किंमत सुद्धा घेत नाही, परंतु त्यांनी फक्त आजपर्यंत या ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट पेपर देण्याचं काम केलेलं आहे आणि पेपर देऊन पुढच्या शासकीय याच्यातून कसं त्यांना त्यांच्या घरपर्यंत लाभ पोहोचेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मला प्रेरणा मिळते, त्याच्यामुळे मी करत असतो. आणि आज या ठिकाणी मला आनंद वाटेल, धान्य वाटप आहे ज्येष्ठांना, परंतु या ठिकाणी साहेब गेल्या वर्षी मी प्रस्ताव केलेले 400 लोकांना धनादेश वाटपाचा कार्यक्रम होता, परंतु मी ते शासकीय कार्यक्रम असल्यामुळं पक्षाचा कार्यक्रम करू शकत नाही, ते काही अडचणी आल्या, परंतु या ठिकाणी ते लाभार्थी आहेत आणि त्यांना या 2 दिवसाच्या आतमध्ये त्यांचा पहिला हप्ता त्यांच्या अकाउंटला पोहोचेल आणि या ठिकाणी देखील ते लाभार्थी आलेला आहे. 400 लाभार्थ्यांचं प्रस्ताव मंजूर करून घेण्याचं काम केलेलं आहे. याच्यासाठी पण साहेब आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे, आपल्या त्याच्यामुळे ही कामं मी करतो. म्हणून अशीच प्रेरणा माझ्या मागे मला द्याल, मी अशा अशा अपेक्षा करतो. या ठिकाणी मला खूप मोठी आपण इथे येऊन आणि मला माझं एक मान किंवा हे ऊर्जा दिली मला, त्याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. या ठिकाणी खरोखरच मला एक आनंद का वाटेल की जेव्हा म्हात्रे साहेब या आदिवासी मागासवर्गीय कमिटीचे राज्याचे अध्यक्ष होते आणि खरोखर त्या ठिकाणी मला आवर्जून सांगायला लागेल, म्हात्रे साहेब मी वेगळ्या पक्षामध्ये होतो, साहेब वेगळ्या पक्षामध्ये होते आणि मी साहेबांच्या बरोबर आता आलो, परंतु माझी जे प्रस्ताव एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाला जात होते आणि स्वतः आदिवासी विकासचे अध्यक्ष साहेब होते महाराष्ट्राचे, परंतु माझा एकही प्रस्ताव म्हणजे करू नका किंवा याला मदत करू नका अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचं काम रुपेश म्हात्रे साहेबांनी केलं नाही. उलट जाऊन या मी वेगळ्या पक्षामध्ये होतो तरी मला मंजूर करण्यासाठी आणि जास्त निधी मिळवून देण्याचं काम केलं असेल तर माननीय आमचे आमदार रुपेश म्हात्रे साहेब यांनी केलेलं आहे. म्हणून मी त्यांचा मनापासून आभारी आहे की या विकास करायचा असेल म्हात्रे साहेबांसारखं ज्योतिताई तागडे आहेत, कोंडलेकर साहेब आहेत किंवा तालुका प्रमुख आहेत, हे सर्व व्यासपीठावर असलेली मंडळी खरोखरच विकास कामाला मदत करत असतात आणि आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला प्रेरणा देऊन आमचं एक मान उंचावतात. त्याच्यामुळे मी आपल्यांचा सगळ्यांची आपला आभार व्यक्त करतो. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनीषा बळीराम पाटील. आम्हाला किट मिळालं, गरीब साठी आहे धान्य, ते आम्ही इथं घ्यायला आलो. देव घाटाळ साहेबांनी आम्हाला किट प्रदान केलेले आहे, म्हणून आम्ही इथं घ्यायसाठी आलो.
मी घाटाळ साहेबांचे आभार मानते.
पण आभार मानतो, आम्हाला या भेटला.
अंजना देवराम कडव. आम्हाला हे किट वस्तू भेटलेले धान्याचे रूपामध्ये, तर मी साहेबांचे आभार मानतो.